बॉस खाली करा सगळे मागे थांबा फोटो डबल डबल होईल काळजी करू नका सगळ्याची फोटो येईल दोन दोन टायमामध्ये स्टेशन मध्ये गर्दी खूप आहे सगळ्यांनी सहकार्य करा दोन मिनिट दोन मिनिट माझ्या वतीनं सैनिकाचा बरोबर वाढवणे सध्या आपण तीनशे पासष्ट रुपयाचं आवाहन केलंय ही योगदान आपल्या लगुखी राशीला द्यावं आणि या ठिकाणी डॉक्टर चंद्रकांतजी महाजन साहेब आहेत डॉक्टर कपलीलजी महाजन साहेब यांची सेळजी मला वाटत आहे एअरफोर्स मध्ये त्यांची निवड झाली आहे आपल्या जिल्ह्यातील माझ्या प्रमाणे दुसरा तिसरा तिसरा विद्यार्थी आज सहभाग सुटवलेला आहे कृती डॉक्टर साहेब आहे कुठल्या पातळीचा पक्षाचा न विचार करता सहभाग सुटवणार त्यामुळं पुन्हा पण सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो ह्या त्याबद्दल सगळ्यांचे आभार मी व्यक्त करतो कृषी जय महाराष्ट्र जय श्रीराम